हॅलो, मी Mandakini Patil माझ्या नवीन व्हिडिओ स्वागत करते. आज माझ्या बहिणीकडे आले मी. मी सध्या पुण्यालाच राहते. ती धनकवडीला राहते. तिथे दाखवते तुम्हाला मी. अगं तिथे पण टू एच के बघा, टू बी एच के आहे. गॅस शेगडी आणि खूप तिला जवळ इथे येऊन वीस वर्ष झाले तिला. चकाचक घर ठेवतात त्या. भांडे घासून झाले. सगळे डबे पहिले आजके डबे सगळे स- डबे अगदी स्वच्छ असतात. टापटीप असते त्यांची. दाखवते मी. बरण्या वगैरे सगळ्या सगळ्या दाखवते तुम्हाला. दुसरे पाणी वगैरे कसे साठवून ठेवावं लागतं त्यांना. आणि एका दिवसाआड पाणी तर त्यांचं. इकडे तिची दुसरी रूम आहे. हे बघा नजारा. पाठीमागे पण खूप छान असं बोळी वगैरे आहे तशी. हे काही धान्याचं धान्य असतं शेत गावाकडून आलेलं धान्य वगैरे सगळं. बाहेर पण खूप छान असं आहे. बघा इकडे पण कपाट वगैरे. हे बघा राधाकृष्णाची किती छान प्रेम आहे ना. आणि गॅलरी बघा तिची गॅलरी, तिने इतके झाडं लावले आहेत. गेले की ती पुन्हा पुन्हा लावते झाडे. बघा तुळस पण कुंडीमध्ये सगळं मनी प्लॅन्ट, गुलाब, कंदाचं झाड. बघा अशा कळ्या पण छान आल्या ना. गुलाब आहे, गुलाबाच्या कळ्या. हे कुठलं आहे? हे शोचं झाड दिसतंय. आणि शेवंती बघा. सदाफुली पण छान आली ना. हे सगळं गॅलरीमध्ये सगळं सामान ठेवावं लागतं, घरामध्ये अडचण होते सगळी. बघा धुणं वगैरे वाळू घालून सगळं. बघा बॅकग्राऊंड सुद्धा मागचं इकडं. बघा तुळशीपाशी सुद्धा सगळं ठेवलं आहे. आणि तिथं एकदम धनकड म्हणजे रोडवरच असं मध्य छान आहे तसे. थोडेसे लटकन पण ठेवले तसे.